नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर, हातकणंगले या ठिकाणी उद्या निवडणूक होती आहे आणि ABP माझा यांनी एक सर्वे प्रसिद्ध केलेला आहे आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाकडे आघाडी असू शकते, कोण पिछाडीवर जाऊ शकतं असा एक सर्वे सी वोटर्स आणि ABP माझा यांनी प्रसिद्ध केला आहे. हा सर्वे आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि हातकणंगले. तर बघूयात हातकणंगले या लोकसभा मतदारसंघात कोण खासदार होऊ शकतं, कोण होणार तुमचा खासदार. हातकणंगले मतदारसंघात होणार चुरशीची लढत. सध्याचे खासदार धैर्यशील माने, सत्यजित पाटील आणि राजू शेट्टी हे येथील उमेदवार आहेत. त्यापैकी सत्यजित पाटील हे यावेळेस 2024ला आघाडी घेऊ शकतात असं सी वोटर्स आणि ABP माझाचा या सर्वेमधनं सांगितलं जात आहे. धैर्यशील माने हे पिछाडीवर जाऊ शकतात आणि सत्यजित पाटील हे आघाडीवर जाऊ शकतात असं सी वोटर्स आणि ABP माझाचं म्हणणं आहे. पुढील मतदारसंघ आहे कोल्हापूर. कोल्हापूर मतदारसंघामध्ये शाहू महाराज छत्रपती, संजय मंडलिक आणि अपक्ष असे लढती बघायला मिळणार आहेत. तर शाहू महाराज छत्रपती हे पिछाडीवर जाण्याची शक्यता कोल्हापूरमधनं वर्तवली जाते आहे आणि संजय मंडलिक हे आघाडीवर जाऊ शकतील असं ABP माझा आणि सी वोटर्सच्या या सर्वेमधनं सांगितलं जात आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे सातारा. साताऱ्यामधनं उदयनराजे भोसले, शशिकांत शिंदे आणि अपक्ष उमेदवारांमध्ये ही फाईट असणार आहे. यामध्ये उदयनराजे भोसले हे पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे आणि शशिकांत शिंदे हे आघाडीवर जाऊ शकतात असं ABP माझा आणि सी वोटर्स यांच्या या सर्वेमधनं सांगण्यात येत आहे. तर मंडळी, माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर, हातकणंगले या ठिकाणी उद्या निवडणूक होणार आहे आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सी वोटर्स आणि ABP माझा यांचा हा सर्वे समोर आलेला आहे. पुढील मतदारसंघ आहे सांगली. सांगली मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील, संजय काका पाटील आणि विशाल पाटील असे उमेदवार हे निवडणूक रिंगणामध्ये आहे. तर संजय काका पाटील हे आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील हे पिछाडीवर असू शकतात असं ABP माझा आणि सी वोटर्स यांचं म्हणणं आहे. यांच्या सर्वेच्या माध्यमातून ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत.
पुढील मतदारसंघ आहे माढा लोकसभा मतदारसंघ. अत्यंत चुरशीचा हा मतदारसंघ होणार आहे, कारण रणजित सिंह निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील आणि रमेश बारसकर असे उमेदवार या ठिकाणाहून निवडणूक रिंगणात आहेत. तर रणजित सिंग निंबाळकर हे पिछाडीवर जाण्याची शक्यता आहे. रमेश बारसकर हे देखील पिछाडीवर जाण्याची शक्यता माढ्यामधनं वर्तवली जाते आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर असू शकतात असं ABP माझा आणि सी वोटर्स यांच्या या सर्वेमधनं सांगण्यात येत आहे. तर मंडळी, माढ्यामधनं धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर जाऊ शकतात असं ABP माझा आणि सी वोटर्स यांच्या सर्वेमध्ये सांगण्यात येत आहे. पुढील मतदारसंघ आहे सांगली. तर मंडळी, माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर, हातकणंगले हे मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघामध्ये कोण कोण आघाडीवर असेल, कोण पिछाडीवर असेल याची माहिती ही ABP माझा आणि सी वोटर्सने सांगितली आहे. हातकणंगलेमधनं सत्यजित पाटील आघाडीवर असू शकतात, कोल्हापूरमधनं संजय मंडलिक आघाडीवर असू शकतात, तर साताऱ्यामधनं शशिकांत शिंदे आघाडीवर असू शकतात, तर सांगलीमधनं संजय काका पाटील आघाडीवर राहू शकतात आणि माढ्यामधनं धैर्यशील मोहिते पाटील आघाडीवर राहू शकतात. अशी अत्यंत महत्त्वाची बातमी सी वोटर्स आणि ABP माझा यांच्या सौजन्याने आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या विभागातून उद्या होणाऱ्या या लढतीकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे, तर कोण या ठिकाणाहून निवडून येऊ शकतं? तुमची मतं तुम्ही कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.